विक्रोळी विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सुनिल राऊत यांचा विजय. सुनिल राऊत यांच्या विजयानंतर त्यांच्या निवासस्थानी जल्लोष. विक्रोळी विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुनिल राऊत यांचा सोळा हजार दोनशे मतांनी विजय झाला. यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या निवासस्थानाबाहेर जल्लोष केलाच, परंतु विक्रोळी कन्नमवार नगरमध्ये दिवाळी साजरी होत असल्याचे चित्र दिसत होते. खरं तर प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर विक्रोळी विधानसभेमध्ये तिहेरी लढत होत असल्याचे चित्र दिसत होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना शिंदे गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या पक्षांमध्ये चुरस होत असतानाच दिसत होती. मतदान संपल्यावर संपूर्ण कांजूरमार्ग ते विक्रोळीपर्यंत विक्रोळी विधानसभेमध्ये कोणाचा विजय होणार हे सांगणे शक्य झाले नाही. याचबरोबर विजय कोणाचा होणार याकडे सर्व जनतेचे लक्ष लागून राहिले होते. मतमोजणीच्या दिवशी जसे काय क्रिकेटची लाईव्ह मॅच सुरू असल्याचे चित्र दिसत होते. सर्व पक्षाचे तर लक्ष लागलेच होते, त्याचबरोबर जनतेलाही उत्कंठा लागली होती, नक्की विजय कोणाचा होणार? हीच चर्चा मात्र गल्लीबोळामध्ये होत होती. अखेर एकशे छप्पन विक्रोळी विधानसभा आमदारपदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दोन वेळा सतत निवडून आलेले आमदार सुनील भाऊ राऊत हेच तिसऱ्यांदा पुन्हा विक्रोळी विधानसभेवर आमदारपदावर निवडून आले. विजय जरी झाला असला तरी महाराष्ट्रात जी परिस्थिती महाविकास आघाडीची झाली त्यामुळं थोडं दुःख आहे, अशी भावना यावेळी सुनिल राऊत यांनी व्यक्त केली.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.